अंधेरी पूर्व गुंदवली मनपा शाळेत गणेशोत्सव मंडळासाठी एक खास आपत्कालीन व्यवस्थापन शिबिर आयोजित करण्यात आलं.
सर्वप्रथम सर्वांना जय गणेश. मी शिवाजी खैरनार, बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचा सहकार्यवाह म्हणून आपल्याशी संवाद साधतोय. मित्रांनो, बृहन्मुंबई सार्वजनिक गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नरेशजी दहिबावकर सर यांच्या मार्गदर्शनाखालील आपण सर्वजण काम करत असतो. गेले 15 वर्ष दहिबावकर सरांच्या मार्गदर्शनाखाली आपत्कालीन प्रशिक्षण शिबिर या मंडळांच्या कार्यकर्त्यांना आपण त्याचे धडे देत असतो. हीच मंडळांची कार्यकर्ते आहेत. जेव्हा मुंबईची तुंबई होते तेव्हा मुंबईत आपत्कालीन परिस्थिती घडते, तेव्हा ह्याच मंडळांचे कार्यकर्ते प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून काम करत असतात. यामुळे आम्ही गेली 15 वर्ष याचं प्रात्यक्षिक देतोय आणि यावर्षी 2025 हा उत्सव धुमधडाक्यात साजरा व्हावा, तर त्याच्यासोबत सामाजिक जबाबदारी व्हावी यासाठी आपण महानगरपालिकेला विनंती केली होती आणि त्यानिमित्ताने बृहन्मुंबई महानगरपालिका के पूर्व विभाग येथे अंधेरी गुंदोलीमध्ये गुंदोली मनपा शाळेमध्ये याचं सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत संपूर्ण दिवसभर याचं कार्यशाळा चालू आहे.
या शिबिरात मुंबई पालिकेचे आयुक्त भूषण गगराणी, गणेशोत्सव समन्वयक प्रशांत सकपाळ, के पूर्व विभागाचे अधिकारी शुक्ला, आपत्कालीन व्यवस्थापन अधिकारी लोखंडे आणि गणेशोत्सव समन्वय समितीचे अध्यक्ष नरेश दहिबावकर यांनी मार्गदर्शन केलं. अदानी ग्रुपच्या अधिकाऱ्यांनी मंडपात विद्युत रोषणाई करताना कोणत्या प्रकारचे वायर वापरावेत आणि लायसन्स असणं का गरजेचं आहे याबाबत सविस्तर माहिती दिली. जाधव आणि त्यांच्या अग्निशमन टीमने आगीचं प्रात्यक्षिक दाखवलं आणि मंडपात काय ठेवावं, काय टाळावं हे समजावलं. दर्शनासाठी आलेल्या भक्तांना अचानक त्रास झाला तर प्राथमिक उपचार कसे द्यायचे हेही शिकवलं. या शिबिरात शिवाजी खैरनार, राजेश लोखंडे, नीरज परब, यश जगताप, नरेश परब, संतोष सावंत आणि आदित्य हेही सहभागी होते. हा उपक्रम खूप उपयोगी ठरला आणि पुढील शिबिरात जास्तीत जास्त मंडळांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं.
Shivkanya न्यूजवर बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.